मी रोजच्याप्रमाणे त्या वृद्ध माणसाला औषध देत होते. माझं काम खूप विचित्र होतं, पण गरिबी आणि मजबुरीमुळे मला हे सर्व सहन करावं लागलं. माझ्या वडिलांनी अचानक दुसरं लग्न केलं आणि माझी आई आणि आम्हा तीन भावंडांना वाऱ्यावर सोडून दिलं. मी माझ्या भावंडांमध्ये सर्वात मोठी होते. माझी आई निरक्षर होती. तिच्याकडे कोणताही कौशल्य नव्हतं. ती फक्त घरगुती कामांमध्येच गुंतलेली होती. पण आता मुलांचं पोट भरण्यासाठी तिच्याकडे कोणताही रोजगार नव्हता. मला माझ्या भावंडांचं पोट भरणं आणि आईची काळजी घेणं गरजेचं होतं. जेव्हा माझ्या आईने माझ्या वडिलांना फोन करून घर खर्चासाठी मदतीची विनंती केली, तेव्हा ते वारंवार टाळाटाळ करीत. त्यांची ही वागणूक पाहून माझी आई शांतपणे रडत बसायची आणि निराशेने सुस्कारे टाकायची. आईची अशी अवस्था पाहून मी ठरवलं की आता मी स्वतःच घराचा भार उचलणार आणि पुन्हा कोणाकडेही मदतीसाठी हात पसरवणार नाही. मग तो आमचा स्वतःचा बाप का असेना. मी आईला ठामपणे सांगितलं की आजपासून वडिलांना फोन करून आम्हा भावंडांच्या खर्चासाठी काहीही मागायचं नाही. माझ्या या शब्दांनी आई रडू लागली आणि म्हणाली, मला सुद्धा वारंवार त्यांच्याशी संपर्क साधायचा नाही, पण माझी मजबुरी आहे. जर मी त्याच्याकडे मदत मागितली नाही तर आपण उपाशी मरू आणि तुझी भावंड शिक्षण घेताना अपयशी ठरतील. मी तिला सांगितलं की आता मी स्वतः पैसे कमवेन आणि माझ्या भावंडांना योग्य जीवन देईन. माझं शिक्षण कसंबसं पंधरावीपर्यंत झालं होतं. माझ्याकडे अशी कोणतीही डिग्री नव्हती ज्यामुळे चांगली नोकरी मिळेल आणि घर खर्च भागवता येईल. पण मी हिंमत सोडली नाही आणि लहान मोठ्या शिकवणीच्या ठिकाणी शिकवून काही पैसे मिळवू लागले. ते दिवस आमच्यासाठी खूप कठीण होते. गरिबीमुळे माझ्या भावंडांच्या लहान सहान इच्छाही तडफड होत होती. आमच्या जेवण खाण्यातही मोठी घट झाली. माझ्या वडिलांचा व्यवसाय खूप चांगला चालत होता आणि त्यांनी दुसरं लग्न केलं नसतं तर आमची परिस्थिती खूप वेगळी असती. आम्ही सर्वजण चांगल्या शाळांमध्ये शिकत होतो, पण परिस्थितीने मला शिक्षण सोडायला भाग पाडलं. माझ्या भावंडांना महागड्या खाजगी शाळांमधून काढून सरकारी शाळांमध्ये प्रवेश घ्यावा लागला. हे माझ्यासाठी खूप दुःखद होतं. पण आई मला नेहमी आधार द्यायची. घरात वाढणाऱ्या गरिबीने आणि अडचणींनी माझा आधार सुटू लागला. मी अशा नोकरीच्या शोधात होते जिथे मला इतका पैसा मिळेल की मी लहान भावंडांना पुन्हा तशीच सुखी आणि सुरक्षित जीवनशैली देऊ शकेन, जसे आमचे वडील आम्हाला देत होते. त्यांचं असं बदलणं मला खूप वेदनादायी वाटायचं. मी एक चांगल्या नोकरीच्या शोधात वनवन भटकत होते, पण माझ्या शिक्षणानुसार मला कुठेही योग्य नोकरी मिळत नव्हती. मग एके दिवशी ऑनलाईन चांगल्या नोकरीच्या शोधात असताना माझी नजर एका जाहिरातीवर पडली. ती जाहिरात पाहून मी थोडी आश्चर्यचकित झाले. त्यामध्ये लिहिलं होतं, की एका साठ वर्षीय वृद्ध अरब व्यक्तीला स्वतःची काळजी घेण्यासाठी एक तरुण आणि चपळ मुलगी हवी आहे. ही जाहिरात पाहून माझं मन आनंदाने भरून गेलं, कारण त्यामध्ये शिक्षणाची कोणतीही अट नव्हती. त्यांना फक्त अशी मुलगी हवी होती जी प्रामाणिकपणे आपलं काम करेल. खरं पाहता हे काम योग्य नव्हतं. एका तरुण मुलीने एका अनोळखी वृद्धाची सेवा करणं हे योग्य वाटत नव्हतं. पण माझी परिस्थिती अशी होती की मला पैसे कमवण्याची अत्यंत गरज होती. त्या वृद्धानेही यासाठी चांगली रक्कम देण्याची तयारी दाखवली होती. मी त्वरित त्या जाहिरातीतील दिलेल्या नंबरवर संपर्क केला. माझं नशीब चांगलं होतं की तो वृद्ध अनेक भाषा जाणत होता. त्याने माझ्याशी इंग्रजीत संवाद साधला आणि मी त्याला सांगितलं की मी पूर्ण प्रामाणिकपणे त्यांचं काम करेन. त्याने काही वेळ माझ्याशी बोलून सर्व माहिती विचारली आणि मग सांगितलं की मी माझे सर्व आवश्यक कागदपत्रे पाठवावीत, तसेच माझ्या प्रवासाची सर्व तयारी तो स्वतः करेल असंही त्याने सांगितलं. हे ऐकून मी खूप आनंदित झाले. जेव्हा मी हे सगळं आईला सांगितलं तेव्हा मात्र ती खूप घाबरली. तिने मला विचारलं, तुला माहीत आहे का तो वृद्ध माणूस नक्की कोण आहे आणि कसा व्यक्ती आहे ते? तुझ्या डोक्यावर आता वडिलांची सावलीही नाही आणि जर तू देश सोडून गेलीस तर तुला काही नुकसान सहन करावं लागेल. इथे लोक ओळखीच्या माणसांनाही फसवतात. मी आईला ठामपणे सांगितलं, आता मला हा निर्णय घ्यावाच लागेल. जीवन जगण्यासाठी आपण पुढे जायलाच हवं. पैसे कमवण्यासाठी जे काही करावं लागेल ते मी करण्यास तयार आहे. आता मला याचंही काहीच वाटत नव्हतं की मला एका वृद्धाची सेवा करावी लागेल आणि तो वृद्ध घरी एकटाच राहतो. माझ्या या निर्णयामुळे आई खूप चिंतेत पडली. मग मी तिला स्पष्ट शब्दात सांगितलं, आई, तुला साधेपणाने आणि चार भिंतीच्या आत राहून काय मिळालं? ज्या माणसासाठी तू संपूर्ण आयुष्य अर्पण केलंस त्यानेच तुला मुलांसह बेसहारा सोडून दिलं. आजच्या काळात अशा निष्पाप आणि सोप्या स्त्रियांसाठी कोणतीही जागा नाही. माझ्या या बोलण्याने आई शांत झाली आणि विचारात पडली. माझ्या वडिलांच्या वागणुकीमुळे माझ्यात मोठे बदल झाले होते. मी आता कुठल्याही गोष्टींकडे लक्ष दिलं नाही आणि स्वतःच्या तयारीत मग्न झाले. लवकरच मी माझी तयारी पूर्ण केली आणि सौदी अरेबियाकडेच रवाना झाले. सौदीला पोहोचताच त्या वृद्धाचा कार ड्रायव्हर आधीच उपस्थित होता. तिथे पोहोचल्यावर माझं मन थोडं घाबरलं. मी पहिल्यांदाच इतक्या लांबचा प्रवास केला होता आणि आता मला जाणवत होतं की इथे सगळे माझ्यासाठी अनोळखी आहेत. आईचे शब्द आठवून मला खूप भीती वाटू लागली, पण आता खूप उशीर झाला होता. ड्रायव्हर मला त्या वृद्धाच्या घरापर्यंत घेऊन गेला. जेव्हा मी ते घर पाहिलं तेव्हा मी आश्चर्यचकित झाले. ते घर महालासारखं भव्य होतं. ड्रायव्हर मला दारापाशी सोडून निघून गेला. मी जेव्हा घरात प्रवेश केला तेव्हा तिथल्या शांततेनं आणि निर्जनतेनं मला अस्वस्थ केलं. घरात एक विचित्र सन्नाटा होता, त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटू लागलं. मला आधीच माहीत होतं की मला त्या वृद्धाची एकटीने काळजी घ्यावी लागेल. पण मी असं गृहीत धरलं होतं की घरात काही नोकरचाकर असतील जे माझी मदत करतील, पण तिथे तर कोणीच नव्हतं. मी हळूहळू पावले टाकली. तेवढ्यात अचानक त्या वृद्धाने माझं नाव घेतलं. मी चमकून पाहिलं तर व्हीलचेअरवर एक साठ वर्षांचा वृद्ध बसलेला होता. त्याला पाहून माझ्या अंगावर काटाच आला. तो खूपच कुरूप दिसत होता. तो खूप अशक्त आणि सावळ्या रंगाचा होता. तो वृद्ध मला खोल नजर लावून पाहत होता. मी खूप प्रयत्न करून स्वतःला सावरलं आणि त्याच्या इशाऱ्यावर समोर बसले. त्याने मला काही प्रश्न विचारले आणि मग म्हणाला, तुझी खोली समोर आहे, तू जाऊन विश्रांती घे, प्रवासाचा शीण घालव, मग तुला काम समजावून सांगतो. मी फक्त मान हलवली आणि सांगितलेल्या खोलीत जाऊन बसले. मी खूप वेळ डोकं धरून बसले होते. घरच्यांना सोडून येणं आधीच कठीण होतं, पण आता हे काम करणं आणि त्या वृद्धाचा चेहरा पाहून अजूनच त्रास होत होता. आता मला समजू लागलं होतं की त्या वृद्धाची देखभाल करण्यासाठी मला इतकी मोठी रक्कम का दिली जात होती. त्या वृद्धाला सहन करणं अत्यंत कठीण होतं. मला स्वतःचंच आश्चर्य वाटत होतं, कारण मी कधीही रंगरूपाच्या मोहात पडणारी नव्हते. पण मग नैसर्गिकरित्या प्रत्येक माणूस सौंदर्याच्या आकर्षणात ओढला जातो आणि मीही अशा कुरूप चेहऱ्याचा सहवास इतका सहन करत नव्हते. मग मी स्वतःला समजावलं की मला या वृद्धासोबत आयुष्यभर राहायचं नाही, हे फक्त माझं काम आहे आणि तो मला पूर्ण प्रामाणिकपणे करायचा आहे. मी माझ्या आईला फोन करून तिथे पोहोचल्याची बातमी दिली. ती काळजीने पुन्हा पुन्हा विचारू लागली, तू सुरक्षित पोहोचलीस ना? तुझी त्या वृद्धाशी भेट झाली का? तिला नेहमीच वाटायचं की मी अगदी साधी भोळी आहे आणि कोणीही मला सहज मूर्ख बनवू शकतं. मी तिला समजावलं आणि तिला निश्चिंत करून फोन बंद केला. थोडा वेळ झोप काढल्यानंतर मी संध्याकाळी पुन्हा त्या वृद्धाची भेट घेतली. त्याने मला समजावून सांगितलं की माझं काम म्हणजे त्याला वेळ द्यायचा, त्याला वेळेवर औषधं द्यायची आणि त्याच्यासाठी अन्न पाणी उपलब्ध करून द्यायचं. काम खूप सोपं होतं. मला वाटलं होतं की तो वृद्ध पूर्णतः अपंग असेल, पण माझ्या कल्पनेच्या उलट तो बराच सशक्त दिसत होता. मी मन घट्ट करून माझ्या कामावर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. मी ठरवलं की काही महिने हे काम करून पैसे कमवेन आणि त्यानंतर दुसऱ्या चांगल्या कामाचा शोध घेईन आणि हे काम सोडून देईन. पुढच्या दिवशीपासून मी पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने त्या वृद्धाची सेवा करू लागले. जेव्हा मी त्याला औषधं द्यायची किंवा जेवण द्यायची तेव्हा तो माझ्याकडे सतत पाहत राहायचा. त्याचा तो कटाक्ष मला आतून अस्वस्थ करायचा. पण दुर्दैवाने मी त्याला हे सांगू शकत नव्हते की त्याने आपली नजर नियंत्रणात ठेवावी, कारण मी त्याच्यावर अवलंबून होते. एक महिना मी मन लावून त्याची काळजी घेतली. तो माझ्या सेवेमुळे खूप खुश झाला. एक महिन्यानंतर जेव्हा त्याने मला पगार दिला तेव्हा पाच लाख रुपयांची मोठी रक्कम पाहून माझे डोळे चमकले. मी विचार केला की जर मी ही रक्कम घरी पाठवली तर माझ्या भावंडांचं जीवन पुन्हा पूर्वीसारखं होईल, कदाचित वडिलांनी दिलेल्या सुविधांपेक्षा चांगलंच.
मी त्वरित आईला पैसे पाठवले आणि तिला वारंवार समजावलं की आता घरात चांगलं अन्न घ्या आणि भावंडांना पुन्हा खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळवा. मी ठरवलं की मी इथे शिक्षण सुरू ठेवेन, जेणेकरून लवकरात लवकर एक चांगली नोकरी मिळवून मी सक्षम होऊ शकते. तीन चार महिने अशाच रुटीनमध्ये गेले. आता मला त्या वृद्धाची काही अडचण भासत नव्हती. माझी अस्वस्थता हळू कमी झाली होती. त्याने मला कधीच त्रास दिला नाही. तो बहुतांश वेळ बाहेर फिरायला जायचा. म्हातारपणामुळे आणि अशक्तपणामुळे तो व्हीलचेअर वापरत असे, त्यामुळे मला त्याला आधार देण्याचीही गरज नव्हती. माझं काम आता सोपं झालं होतं. मी आनंदी होते आणि विचार करत होते की मी दोन तीन वर्ष इथेच राहून काम करावं, जेणेकरून घरची परिस्थिती सुधारेल आणि मी माझं शिक्षण पूर्ण करू शकेन. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. मला इथे काहीच महिने झाले होते आणि अचानक त्या वृद्धाची तब्येत खूपच बिघडली. डॉक्टर जो नेहमी तपासायला यायचा त्याने निराशेने सांगितलं की हा वृद्ध आता फार काळ जगणार नाही. हे ऐकून मी स्तब्ध झाले. त्याला कोणतीही गंभीर आजार नव्हता, पण अचानक त्याचं शरीर खूप कमकुवत झालं होतं. मला त्याच्यासाठी वाईट वाटलं, पण यापेक्षा मी अधिक चिंतेत पडले होते की हा वृद्ध गेला की मी काय करणार. मी मनाशीच ठरवलं की मला सौदी अरेबियात दुसऱ्या नोकरीची तयारी करायला हवी, जेणेकरून या वृद्धाच्या मृत्यूनंतर मला तिथे नवीन काम मिळेल आणि मी घरच्यांना आधार देऊ शकेन. एक दिवस मी त्याला औषधं देत असताना त्याचा वकील आला आणि काही कागदपत्रांवर सही घेऊ लागला. मी आश्चर्यचकित होऊन त्या वृद्धाकडे पाहू लागले. मी फक्त एक नोकर होते, त्यामुळे प्रश्न विचारण्याचा मला अधिकार नव्हता. पण माझ्या मनात सतत विचार सुरू होता, इतकी मोठी संपत्ती असलेल्या या वृद्धाचं पुढे काय होणार? त्याने मला याआधीच सांगितलं होतं की त्याला ना कोणती संतान आहे ना त्याने लग्न केलं आहे. त्याच्या कुरूपतेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करायला तयार नव्हतं. हे सांगताना त्याच्या डोळ्यात मोठी हतबलता होती. मला प्रचंड जिज्ञासा वाटत होती की तो वृद्ध आपली संपूर्ण संपत्ती नेमकी कोणाच्या नावावर करणार आहे. पण जेव्हा त्याने आपली वसीयत लिहून पूर्ण केली तेव्हा त्याने माझ्या उत्सुकतेने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुला जाणून घ्यायचं आहे का की मी माझी संपत्ती कोणाला देणार आहे? त्याचा हा प्रश्न ऐकून मी खूप घाबरले आणि मान हलवत म्हणाले, साहेब, हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे आणि मला याबद्दल विचारण्याचा काहीही अधिकार नाही. पण तो हसत म्हणाला, मला माहीत आहे, प्रत्येक माणसाला जिज्ञासा असते. मी एकटा माणूस आहे, माझं या जगात कोणीही नाही. मरायच्या आधी माझी शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी ही वसीयत लिहून घेतली आहे.
त्याने वसियत संदर्भात सांगितलं तेव्हा मी काही वेळ स्तब्ध बसले, कारण त्याची वसियत खूपच विचित्र होती. मी आजवर कोणाच्याही तोंडून अशी वसियत ऐकली नव्हती. तो वृद्ध म्हणाला, मी वसियत करून ठेवली आहे की जी मुलगी माझ्या मृत्यूनंतर माझ्या शवासोबत लग्न करेल तिला एक कोटी रुपये दिले जातील आणि उरलेली संपूर्ण संपत्ती मी एका ट्रस्टच्या नावावर करून ठेवली आहे. इतकी मोठी रक्कम ऐकून मी आश्चर्यचकित झाले. पण त्याहून जास्त आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो वृद्ध स्वतःच्या मृत्यूनंतरच विवाह का करू इच्छित होता. मी मनातल्या मनात विचार केला, एखादी मुलगी मृत व्यक्तीसोबत लग्न कशी करेल? मी काहीही न बोलणं पसंत केलं. पुढचे दोन तीन दिवस मी त्या वृद्धाची देखभाल करत राहिले, पण माझ्या मनात सतत तोच विचार फिरत राहिला. माझं मन वारंवार विचार करू लागलं की एका मृत व्यक्तीसोबत लग्न केल्याने काहीही नुकसान नाही, उलट त्याच्या अंत्यसंस्कारानंतर मला एक कोटी रुपये मिळतील. माझ्या परिस्थितीमुळे मी अडचणीत होते. त्या वृद्धाच्या मृत्यूनंतर माझी नोकरी संपणार होती आणि मला माहीतही नव्हतं की त्याचे पैसे नेमके कुणाला मिळणार. पण माझ्या कुटुंबाची जबाबदारी अजूनही तशीच होती. पहिल्या दिवशी मी त्याची कल्पना देखील करू शकले नव्हते. तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट मला स्वाभाविक वाटू लागली. आता माझं मन सांगू लागलं की आता मला या वृद्धाशी लग्न करायला हवं, जेणेकरून त्याच्या अंत्यसंस्कारानंतर मी हे पैसे घेऊन माझ्या देशात परत जाऊ शकेन. मी ठरवलं होतं की या पैशांनी मी माझ्या देशात एक उत्तम बुटीक सुरू करेन आणि घरच्यांची काळजी घेईन. मला या कुरूप वृद्धापासून मुक्तीही मिळाली असती आणि मला पैसेही मिळाले असते. माझ्या परिस्थितीचं भान ठेवताच जेव्हा तिसऱ्या दिवशी त्या वृद्धाने मला विचारलं की मी एवढी विचारात का आहे, तेव्हा मी स्पष्ट शब्दात उत्तर दिलं, मी फक्त याच विचारात आहे की तुम्ही मृत्यूनंतर लग्न करण्याची इच्छा का बाळगली आहे. त्यावर तो वृद्ध शांतपणे म्हणाला, मीही एक सामान्य माणूस आहे. माझीही इच्छा होती की माझं लग्न व्हावं, माझं कुटुंब असावं, पण माझ्या कुरूपतेमुळे कोणतीही स्त्री माझ्याशी लग्न करण्यास तयार नव्हती. मला माहीत होतं की माझ्या मृत्यूनंतर मात्र कोणीतरी नक्कीच लग्न करेल, कारण एका मृत व्यक्तीशी लग्न केल्याने कोणताही तोटा नाही. उलट त्या व्यक्तीला एक कोटी रुपये मिळतील आणि माझी शेवटची इच्छा पूर्ण होईल. हे बोलून तो वृद्ध शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला काहीतरी वेगळं जाणवलं आणि मी आतून अपराधी वाटू लागले. जर तो जिवंत असताना माझ्याकडे लग्नासाठी मागणी केली असती तर मी त्याला ठाम नकार दिला असता, जरी त्याने संपूर्ण संपत्ती माझ्या नावावर केली असती. पण त्याच्या मृत्यूनंतर मात्र मी तयार झाले होते एका मृत व्यक्तीसोबत लग्न करण्यासाठी. तो वृद्ध म्हणाला, तू हा विषय तुझ्या ओळखीच्या लोकांमध्ये जाहीर करून सांग. कदाचित एखादी स्त्री किंवा मुलगी माझ्या मयतशी लग्न करायला तयार होईल. त्याच्या या शब्दांवर मी फक्त मान हलवली, पण मी दोन तीन दिवस त्याला टाळत राहिले. मी हा विषय कोणासमोर उघड केला नाही.
कारण मला ठाऊक होतं की माझ्यासारखं आणखी कोणीतरी लालचाने त्याच्या मयताशी लग्न करण्यास तयार होईल. काही दिवसांनी मी त्याला खोटं सांगितलं की मी खूप स्त्रियांमध्ये ही गोष्ट सांगितली, पण कोणीच तुझ्याशी लग्न करायला तयार नाही. लोक मयताशी लग्न करण्याच्या विचाराने घाबरतात. हे ऐकून तो वृद्ध निराश झाला. तेव्हाच मी त्याला म्हणाले, सर, मी तुमच्यासोबत चार पाच महिने घालवले आहेत. तुम्ही मला प्रत्येक महिन्याला मोठी रक्कम दिली आणि राहण्याची खाण्याची सोय मोफत केली. या उपकाराची परतफेड मी एकच प्रकारे करू इच्छिते, तुमच्या मृत्यूनंतर तुमच्याशी लग्न करून. मी गरजू मुलगी होते, मला पैसे हवे होते, पण सत्य हे देखील होतं की मी त्याला मदतही करू इच्छित होते. माझी ही गोष्ट ऐकून तो वृद्ध खूप आनंदी झाला. त्याने लगेच त्याच्या वकिलाला बोलावलं आणि आपल्या इच्छांची औपचारिक घोषणा केली. वकिलानेही सर्व मान्य केलं. मी माझ्या यशावर खूप खुश होते आणि मला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. त्याच रात्री तो वृद्ध मरण पावला. मी त्वरित वकिलाला बोलावलं आणि त्याने वसीयतप्रमाणे लग्नाची तयारी केली. लग्न लावणाऱ्या साक्षीदारांनी जेव्हा ऐकलं की एका मृत व्यक्तीशी एका तरुण मुलीचं लग्न लावलं जात आहे, तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. पण पैसे मिळणार होते म्हणून कोणीही आक्षेप घेतला नाही. अखेर माझं लग्न त्या वृद्धाशी झालं आणि मला एक कोटी रुपये मिळाले. लग्नानंतर सर्व लोक घरातून निघून गेले. वकीलही बाहेर पडू लागला. तेव्हा मला अस्वस्थ वाटू लागलं. मी घाबरून त्याला विचारलं, आता हे दफन करण्याची व्यवस्था कोण करेल? तेव्हा वकिलाने एक गोष्ट सांगितली जी ऐकून माझा जीवच कापला. तो म्हणाला, या वृद्धाने आपल्या वसीयतीत स्पष्ट लिहून ठेवलं आहे की त्याला कोणी दफन करू नये. जोपर्यंत त्याचा मृतदेह सडून जाईल तोपर्यंत तो आपल्या पत्नीसोबत या घरात राहील. मी हे ऐकताच जोरात किंचाळले. मी एका मृत व्यक्तीसोबत या घरात एकटी कशी राहू शकते? मी वकिलाला थरथरत सांगितलं, मी हे करू शकत नाही. तेव्हा वकील थंडपणे म्हणाला, तू एक कोटी रुपये घेतले आहेस आणि तुझं लग्न झालंय. घरात एक नोकराणी असेल जी तुझी देखरेख करेल आणि तुझ्या जेवण खाण्याची काळजी घेईल. म्हणून या घरातून पळून जाण्याचा विचार देखील करू नकोस. आता तू त्याची पत्नी आहेस आणि जोपर्यंत मृतदेह शाबूत आहे तोपर्यंत तुला याच घरात राहावं लागेल. हे बोलून वकील निघून गेला. मी तिथे जमिनीवर बसून डोकं धरून रडू लागले. तेव्हाच माझ्या आईचा फोन आला आणि मी फटफटून रडत तिला सांगितलं. माझी आई जोरात ओरडली, मी तुला नेहमी समजावलं होतं की लालच खूप वाईट गोष्ट आहे. आता पहा, एका कोटीच्या रकमेसाठी तू स्वतःला कोणत्या संकटात टाकून बसली आहेस. आईचे हे शब्द ऐकून माझ्या मनातही तीव्र पश्चाताप सुरू झाला. मला लोभ करायला नको होता. मी त्या निर्जीव वृद्धासोबत त्या घरात होते. संपूर्ण रात्र मी अस्वस्थ राहिले आणि अखेर झोपेच्या गोळ्या घेऊन झोपले. पुढच्या दिवशी मी जेव्हा उठले तेव्हा सूर्य खूप वर आला होता. गोळी घेतल्यामुळे मी उशिरा उठले होते, अन्यथा मला लवकर उठण्याची सवय होती. मी काही वेळाने उठून बसले आणि माझ्या मनात एक विचित्र भावना आली. माझ्या खोलीत कोणीतरी होतं का? मला असं वाटू लागलं की कोणीतरी पूर्ण रात्र माझ्यासोबत होतं.
मी माझे विचार झटकून टाकले. त्या वृद्धाचा मृतदेह आणि त्याचं भय माझ्या मनात गडद होत चाललं होतं. मी हळूहळू त्या वृद्धाच्या खोलीकडे गेले आणि दरवाजा उघडला. तो वृद्ध अजूनही तसाच होता, त्याच्या बिछाण्यावर पडलेला. मी अस्वस्थ होऊ लागले. आता यापासून मुक्त होण्याचा एकच मार्ग होता, त्याचं शरीर नष्ट होण्याची वाट पाहणे. मी मनात धीर धरला आणि ठरवलं की काही दिवस वाट पाहणं सोडून दुसरा काहीच पर्याय नव्हता. मला माहीत होतं की एखाद्या मृत व्यक्तीचा देह दोन दिवसांपेक्षा जास्त काळ शाबूत राहू शकत नाही. त्यात कुचका वास येऊ लागतो आणि मग वकिलाला त्याला दफन करावंच लागेल. मी संपूर्ण दिवस माझ्या खोलीत राहिले. त्या वृद्धाने ठेवून गेलेली नोकराणी माझ्या खोलीत जेवण देत होती. मी दुःखात बुडून गेले होते. मी लवकरात लवकर त्या वृद्धापासून मुक्त होऊ इच्छित होते. माझ्या मनात एकच विचार सुरू होता, मी इथून फक्त मुक्त होईन, पैसे घेईन आणि माझ्या देशात परत जाईन. रात्र झाली. नोकराणीने माझ्यासाठी स्वयंपाक केला आणि जेवण देऊन निघून गेली. मी जेवण करून बसले आणि विचार करत होते. तेव्हाच माझ्या डोक्यात एक विचित्र ठणका जाणवला. माझ्या डोक्यात प्रचंड वेदना होऊ लागल्या आणि मी झोपून गेले. सकाळी खूप उशिरा जाग आली. मला वाटलं की ती फक्त थकव्यामुळे होत असेल, पण माझं शरीर अजूनही अजीब थकलेलं वाटत होतं. माझ्या खोलीत कोणीतरी असल्याची जाणीव मला अधिकाधिक होऊ लागली होती. माझ्या बिछाण्यावरही कोणाच्या तरी अस्तित्वाचे चिन्ह दिसत होतं. मी मनात विचार केला, कदाचित ती नोकराणी रात्री माझ्या खोलीत येत असेल आणि इथे झोपत असेल, म्हणून मी गप्प राहिले आणि खोलीत बसून राहिले. त्या वृद्धाला मरून तीन दिवस झाले होते. मी रोज त्याला जाऊन तपासत होते, पण जेव्हा मी पाहिलं की त्याच्या शरीराला अजिबात दुर्गंधी येत नाही, त्याच्या त्वचेत कोणताही बदल नव्हता, तो मृतदेह जसाच्या तसा पडून होता, तेव्हा मी हादरले. काहीतरी अघटित घडत होतं. माझी अवस्था अत्यंत विचित्र झाली होती. प्रत्येक रात्री मी गाढ झोपत असे आणि सकाळी जाग येताच थकून चूर होई. माझं मन पूर्ण गोंधळून गेलं होतं. काहीतरी भयंकर घडत होतं. उलट माझ्यात जे बदल जाणवत होते त्याने मला अधिकच अस्वस्थ करायला सुरुवात केली. मला असं वाटू लागलं की या वृद्धाच्या मृत्यूचा फायदा घेत कोणीतरी मला रोजच बेशुद्ध करून माझा वापर करत आहे. हे माझ्यासाठी अतिशय त्रासदायक होतं. मी या घरातून कुठेही जाऊ शकत नव्हते. एक दिवस अत्यंत अस्वस्थ होऊन मी नोकराणीशी भांडले. मी तिच्यावर जोरात ओरडले, तू रोज माझ्या जेवणात अशी काहीतरी औषधं टाकतेस ज्यामुळे मी लगेच झोपून जाते. हा कसला थकवा आहे जो मला रात्री झोपल्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या अर्ध्या भागापर्यंत होश येऊ देत नाही. नोकराणी आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, मी तुमच्यासोबत जेवण करते. जर मी काही मिसळत असते तर मी स्वतः तेच जेवण कधीच खाल्लं नसतं. आता सत्य उघड होऊ लागलं. तिच्या या उत्तराने मी शांत झाले. खरंच हीच वस्तुस्थिती होती. नोकराणी आणि मी सतत एकत्र जेवायचो. एक दिवस माझ्या मनात एक युक्ती आली. मी जेव्हा जेवणासाठी बसले तेव्हा मी तिला चहा बनवण्यासाठी पाठवलं. ती स्वयंपाकघरात गेल्यावर मी पानात ठेवलेला भात आणि भाजी कचऱ्याच्या डब्यात टाकली आणि झोपायला गेले. नोकराणीने परत येऊन पाहिलं की मी जेवण अर्धवटच सोडलं होतं. ती काहीच न बोलता माझ्यासाठी चहा ठेवून निघून गेली. मी तो चहा तसाच ठेवला आणि झोपले. जेव्हा रात्र झाली आणि मला जाणवलं की कोणीतरी माझ्या खोलीत आलं होतं. हळूहळू तो व्यक्ती माझ्या बिछाण्याकडे आला आणि माझ्या जवळ बसला. त्या क्षणी मी अचानक उठले आणि लाईट लावली. माझ्यासमोर जे पाहिलं ते पाहून माझ्या डोळ्यातून भीतीने अश्रू ओघळू लागले. माझ्यासमोर तोच वृद्ध अरब बसला होता, जो जिवंत आणि सदृढ होता. मग त्या वृद्धाने सत्य सांगितलं. मी घाबरून किंचाळू लागले. विचार करू लागले, हे कसं शक्य आहे? तो तर मेला होता. तेव्हा तो वृद्ध खूप शांतपणे हसत म्हणाला, तुला सगळी सत्यता सांगण्याची वेळ आली आहे. तो मला मूर्ख बनवत होता. त्याच्या कुरूपतेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करायला तयार नव्हतं. माझी गरज आणि मजबुरी ओळखून त्याने आधी माझा विश्वास जिंकला होता. मग मृत्यूचा बनाव केला आणि माझी लालसा ओळखून मला आपल्या जाळ्यात ओढलं. मी त्याच्या मृतदेहाशी लग्न करण्यास तयार झाले, पण तो मेलाच नव्हता. म्हणूनच त्याच्या मृतदेहात कोणताही बदल होत नव्हता. तो म्हणाला, माझ्यात श्वास रोखण्याचं कौशल्य होतं. याचा उपयोग करून मी मृत्यूचा बनाव केला. त्याने मला सहजपणे फसवलं आणि आपल्या इच्छेनुसार माझ्याशी लग्न केलं. त्याच्या आदेशावरच त्याची नोकराणी माझ्या जेवणात रोज औषध मिसळत होती. ती स्वतः तेच जेवत होती, जेणेकरून माझा संशय तिच्यावर येऊ नये. मी प्रत्येक रात्री बेशुद्ध असायचे आणि नोकराणी तिच्या खोलीत जाऊन शांत झोप घ्यायची. मी कायमची कैदी बनले होते. मी त्याच्यासमोर फटफटून रडू लागले, तू माझी फसवणूक केली आहेस, मला या नरकातून मुक्त होऊ दे. पण तो हसत म्हणाला, आता तू माझी बायको आहेस. मी तुझ्या घरच्यांना प्रत्येक महिन्याला पाच लाख रुपये पाठवतो. तुला या लग्नातून मुक्ती हवी असेल तर फक्त माझ्या मृत्यूनंतरच मिळेल. संपत्तीच्या लोभामुळे मी आयुष्यभर अडकले होते.